आणि मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे की कन म्हणजे नेमकं म्हणजे कुंकू कुठे झालं होतं, हॉल बुक केला होता का काय बुक केलं होतं, नक्की सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि मी पूर्ण हेअरस्टाईल किंवा माझा लुक ते पण तुम्हाला दाखवेल आणि फोटो पण समोर ॲड करेल की कुंकवाचे. ओके, तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. हॅलो, हाय, नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना सर्वात आधी. अजून मला म्हणजे माझ्या व्हिडिओसमोर काय लावावं म्हणजे म्हणतात ना की ते स्वतःचे काहीतरी शब्द पाहिजे. लावेलच मी, लवकरच प्रयत्न करेल आणायचा, पण जसं की माझा साधा सिंपल व्हिडिओ आहे, तुम्ही सर्वांनी नक्की कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हॅलो, नमस्कार, मी बाकी तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे कशाविषयी सांगणार आहे, तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझा जो साखरपुडा म्हणतात ना की साखरपुडा कधी झाला होता, कुंकू कधी ठरलं होतं किंवा कुंकूमध्ये मी कोणता लुक केला होता, सगळं टो टोटल सांगणार आहे. आणि समोर मी काही फोटो पण ॲड करून देईल, तर तुम्ही ते नक्की बघा. साखरपुड्या साखरपुडा स्टार्ट व्हायच्या आधी माझ्या माझी कोणती साडी होती आणि साखरपुडा झाल्यावर तुम्हाला कोणती साडी घेतली होती, तर नक्की सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर सगळ्यात आधी पहिला प्रश्न की आमचा साखरपुडा कोणत्या महिन्यामध्ये ठरला होता, तर आमचा साखरपुडा म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये त्याची तारीख काढली होती, एकोणतीस डिसेंबर. एकोणतीस डिसेंबर का सत्तावीस असंच काहीतरी होती, कन्फर्म मला लक्षात नाही, पण एकोणतीस वाटते मला, सत्तावीस नाही तर एकोणतीस, दोन्हीपैकी एक कोणती तरी असेल. सत्तावीस डिसेंबर सत्तावीस डिसेंबरमध्ये कुंकवाची तारीख काढली. ज्यावेळेस माहिती पडलं तर त्यावेळेस कसं एक वडिलाची किंवा घरच्यांची धावपळ सुरूच होती. घरच्या म्हणजे घरच्यांची म्हणण्यापेक्षा एका वडिलाचीच म्हणजे धावपळ सुरू होती की त्याला सगळ्या गोष्टींचं मॅनेजमेंट करावं लागतं <clears throat> किंवा सर्व गोष्टींचं नि नियोजन करावं लागतं. आणि माझ्या वडिलाची समजा परिस्थिती नाजूक असल्यामुळे पण त्यांनी त्यांनी बऱ्यापैकीच आणि खूप छान असं म्हणजे कुंकवाचा कार्यक्रम केला होता. आणि आमच्यामध्ये काही शिदोरी वगैरे देत नसतात, पण तरी पण माझ्या काही मैत्रिणींनी किंवा माझ्या काही जे काही त्यात फ्रेंड वगैरे किंवा माझ्या घरच्यांनी पण थोडेफार जे काही असतात, आमच्या तर शक्यतो तशी शिदोरी कोणी दे देतच नसतं. शिदोरीची काही पद्धतच नाही आहे, साधं सिम्पलच असतं. फक्त एवढं असतं की मुलींकडे कुंकू जास्त. आता आजकाल तर भरपूर लोकं शॉर्टकट मारत असतात, पण आमच्या घरामधलं पहिलं कुंकू असल्यामुळे म्हणजे मी तर माझ्या आजीच्या घरामधले मी पहिली नात आहे, पहिली मुलगी आहे. <clears throat> तर त्याच्यामुळे मग पहिलं घरात आपल्या म्हणतात ना एका म्हणजे आपल्या आता समजा आजीला म्हणजे आपल्या घरामध्ये जर तीन मुलं आहे तर त्याच्या मोठ्या मुलाच्या घरातलं जर कार्य असलं तर ते आपण म्हणतो ना पहिलं कार्य असलं तर आपण आपल्याच घरातून जर आपलं सहज जेवढं आपल्या हे आहे त्या पद्धतीने आपण समजा आपल्या हिशोबाने जसं जसं होईल तसं करून देत असतो. तर त्यांनी ह माझ्या ह्या जो कुंकवाचा कार्यक्रम होता ना तो एवढ्या चांगल्या प्रकारे हँडल केला होता. आणि तिच्यामध्ये ना <clears throat> एक परत एक गोष्ट घडली होती, सांगते तुम्हाला. कुंकू ठरायचं होतं ना त्याच्या एक दिवस आधी मंडपवाला आला मंडपवाला आला आणि आता त्यांनी म्हणजे असं गल्लीत आमच्या गावामधलेच होते एक काका मंडपवाले. तर आले तर तिथं म्हणजे म्हणजे काय एवढं सांगितलं फक्त पप्पांनी ह्या तारखेला घरी मंडप टाकायचं म्हणे. तर आमच्या घरापुढेच मंडप वगैरे टाकला माझ्या वडिलांनी. मंडप वगैरे टाकला तर मंडपवाला सांगितलं, तो आला, त्यांनी खांब वगैरे उभे केले. मग त्यात एक दिवस आधी मग हां एक दिवस आधी नंतर मग मला मेहंदी वगैरे काढायची होती. तर मी मेहंदी कोणाकडे काढायला गेली होती, तर मी पार्लरमध्ये मी एका पार्लरमध्ये गेली होती ज्या ठिकाणी म्हणजे माझा म्हणजे दरवेळेस थ्रेडिंग वगैरे करायची त्या ठिकाणी गेली. तर एक मुलगी होती तिथे, तर तिने खूप छान मेहंदी काढून दिली होती. तर तिला पण काही पैसे दिले, हां <clears throat> चांगलं म्हणजे एकशे एका असे पैसे दिले होते आणि छान मेहंदी काढली होती तिने. फक्त तेवढीच एक मेहंदी होती की मी ती म्हणजे बाहेरून घेतली होती दुसऱ्याकडून काढून. कारण स्वतःची मेहंदी मी कशी काढणार, ठीक आहे एक हात मी काढला असता पण मग दुसऱ्या हातावर कोणी काढलीच नाही. तर मग तेवढंच फक्त एकच तेवढं हे आहे. त्यावेळेस एकशे एक का एकावन्न पैसे तर तिला दिले होते मेहंदीचे. तर मग ते मेहंदी वगैरे काढून घेतली तेवढ्या वेळेस आणि नंतर मग मेहंदी काढून झाला दुसऱ्या दिवशी तो मेकअपचा टाईम आला होता. तर त्या दिवशी मी तिथं गेली, फक्त थ्रेडिंग केली होती मी, ब्लीच वगैरे काहीच केलेलं नव्हतं, फक्त थ्रेडिंग केली आणि हेअरस्टाईल घातली. तर आता कसे माझे केस हे एवढे कमी एकदम पातळ समजा हे असेच माझे हे होते केस होते बरं का हेअर. तर त्यामुळे ना असाच केसांचा एवढा मोठा आंबाडा घालून दिला होता डायरेक्ट, एवढा मोठा आंबाडा झाला होता. तर मग मी माझी हेअरस्टाईल वगैरे करून आली. तोपर्यंत म्हणजे मला घरी येऊस तर पाहुणे आलेले होते वाटतं, तिथे पाहुणे आलेले होते पाहुणे आलेले होते. मग बसले होते सगळेजण मंडपामध्ये. मी तिकडनं आली, थोडीशी तयार झाली. तर माझा साखरपुडा बारा साडेबारा एकच्या दरम्यान चालू झाला होता. तिकडनं आली मी, आवरला, फ्रेश झाली. तर माझ्याकडे नेकलेस सुद्धा नव्हता, गळ्यामध्ये घालायला नेकलेस सुद्धा नव्हता. मग माझी मावशी मग माझ्या काकूची बहीण आहे ना, तर त्यांच्या मुलीकडे होता नेकलेस. तर मग त्यांनी जसं आणलेला होता सोबत, म्हणे असला तर ती तिचा घालेल, नाही तर नसला तर मग म्हणजे चांगला असला तर ती तिचा घालेल, नाही तर आपल्याकडे आहे आपण तो देऊ. मग मी त्यांचा ना नेकलेस वगैरे घातलेला होता. तर मी माझा नेकलेस म्हणजे पूर्ण हळदी कुंकाच्या याच्यामधला गेटअपचा फोटो मी तुम्हाला दाखवेल की मी कशी मेकअप तयार झाली होती हळदी कुंकू म्हणजे माझ्या कुंकाच्या कार्यक्रमामध्ये. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा. तर गेली हेअरस्टाईल वगैरे बनवून आली. मग कशा प्रकारे साडी घालतात आमच्यामध्ये सगळं बघा तुम्ही, मस्त त्याच्यामध्ये पूर्ण फोटो बिटो आहे. तर मग मेकअप वगैरे केला, मग आलो. मग तरी मला त्या दिवशी एवढी भीती वाटायची, एवढी भीती वाटायची, थरथर थरथर होतं तुम्हाला. आणि अजून पण असं एकदमच काही जरी गोष्ट करायची म्हटली किंवा काही जरी हे करायचं म्हणजे कोणती गोष्ट बोलायची असते सांगायची अजून पण मला भीती वाटते. आधी तसं धडधड धडधड व्हायला लागलं, असं का बरं होतं काय माहिती. तर मग कार्य साखरपुड्याचा कार्यक्रम वगैरे झाला खूप छान प्रकारे, पूर्ण पाहुणे आले. तरी आमच्या इथे एक किंवा दोन गाड्या आलेल्या होत्या.
एक का दोन अशा काहीतरी गाड्या आलेल्या होत्या भरून, दोन गाड्या होत्या शक्यतो, एक नाही तर दोन असत त्यावेळेस. म्हणजे मी काही एवढं लक्ष नव्हतं दिलं कोणाला कोण गेलं, किती गाड्या काय, आपण काय एवढं बघायचं ते आई आई वडील बघायला असं. तर मग त्यावेळेस फक्त अंदाजे सांगते मी, एक दोन गाड्या आलेल्या असेल भरून, बरोबर. तर मग आले, हळदी कुंकाचा कार्यक्रम केला. मी फोटो समोर फोटो ॲड करून देतो, तुम्ही नक्की बघा आणि कसे वाटले कमेंट करून सांगा. तर चला आजपर्यंत एवढं. हां, परत त्यात एक किस्सा झाला होता. आमचं कुंकू वगैरे ठेवून गेलं होतं. नंतर मग माझी बहीण, आमच्या आमच्या कास्टमधला एक मुलगा आहे, त्यांनी ना माझ्या मिस्टरांना म्हणजे त्यांना आवाज दिला, बोलवलं, खुर्ची ठेवली, तर ते तिथे बसले. त्यांना मग चहा द्यायला सांगितलं मला. मग मी गेले आणि चहा दिला, चहा दिला. आणि आता हे पण जसे लाजळू असल्यामुळे हे काही जास्त बोलले नाही आणि मी मी तर मी तर बोलतच नव्हते जास्त. आणि मी अजून पण जसं करून मला असं म्हणजे कोणाशी मी जास्त बोलत नाही, काही नाही असं. तर बोलायला बसले तर मी काय बोलून काय नाही मलाच काही समजत नव्हतं. तरी मग माझी भाऊन ते बोलत होते की बोल, तुला बोलता येत आजी, बोल बोल बोल. मग त्यावेळेस नेमकी काय बोलली मला आठवत पण नाही आहे. तर चला एवढाच छोटासा मला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करायचा होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघायचं. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि टेक केअर. आणि सर्वांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आणि आणि <clears throat> जे जे पण काही लोक आहेत माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत आहे त्यांचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 धन्यवाद. Bye bye.
तर आता तुम्ही इथे बघू शकता आमच्या इथे कुंकवाचा कार्यक्रम झाला होता. इथं फोटो काही शूट केले होते. तर तुम्ही बघू शकता हे आम्हाला म्हणजे ज्यावेळेस कुंकवाचा कार्यक्रम चालू केला फर्स्ट टाईम माझा कोणता लुक कोणत्या साडीमध्ये होता आणि कुंकू झाल्यावर बघू शकता आमच्यामध्ये कशा प्रकारची साडी घातलात. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.